जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी योजनेचे जे चार हजार रुपये आहेत ते लवकर आपल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्या संदर्भात एक माहिती आलेली आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, पी एम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान योजना या दोन्ही योजनेचा लाभ आता राज्यातील शेतकऱ्यांना मिळत आहे. शेतकरी बंधूंनो, आता लवकरच शेतकऱ्यांना एका नवीन योजनेचा देखील लाभ घेण्यात येत आहे, तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. शेतकरी बंधूंनो, या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे, तिसरा देखील हप्ता मिळालेला आहे. याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना लवकरच या हा नमो सन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे आणि पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, जर आपण आपली के वाय सी केली नसेल तर के वाय सी करून घ्यायची आहे. शेतकरी बंधूंनो, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर लवकरच पी एम किसान योजनेचे दोन हजार म्हणजे सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार म्हणजे चौथावा हप्ता चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे, तो म्हणजे जूनच्या शेवटपर्यंत होईल. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, अशाच दररोजचे दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.